मित्रांनो नमस्कार. आज तुम्हाला एक विनंती करणार आहे, कृपया प्रतिसाद जरूर द्या. तसं पाहिलं तर आपण आपल्या शोध न्यूज चॅनलला प्रचंड प्रतिसाद दिला आहे आणि मी आभार देखील व्यक्त केले आहे. आता मात्र मित्रांनो एक अडचण झाली आहे. काही तांत्रिक दोषामुळे शोध न्यूज हे चॅनल चालवता येत नाही. त्यामुळे आता shodhnews marathi या नावाने नवं चॅनल घेऊन मी आपल्यासमोर आलो आहे. त्यामुळं कृपया या चॅनलला सबस्क्राईब करायचं टाळू नका. आपल्या मदतीनंच हे चॅनल पुढे जाणार आहे. कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन क्लिक करा आणि पुन्हा विनंती करतो, आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आता आपला मूळ विषय. लोकसभा निवडणुकीचे 4 टप्पे आता पूर्ण झाले आहेत आणि 5वाही होईल. काही दिवसात संपूर्ण टप्पे पूर्ण होतील आणि निवडणुकीचा निकाल तुमच्या आपल्या समोर येणारच आहे. दरम्यान ज्याला त्याला या निकालाची मोठी उत्सुकता आहे. कोणाला वाटतं महाराष्ट्रात महाविकास आघाडी विजयी व्हावी, तर कोणाला वाटतं महायुतीला विजय मिळावा. अर्थात या वाटण्याला काही अर्थ नसतो हे आपणही जाणता. एकेका मताचा हिशोब होणार असतो, एकेका मताचा. आणि यावेळी मोदी लाट नाही हे काही कोणाला सांगायची गरज उरलेली नाही. देशभरातून जे काही राजकीय विश्लेषक, अभ्यासक जे सांगत आहेत ना, त्यानुसार देशात भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या मित्रपक्षांना यावेळी त्यांच्या अपेक्षेप्रमाणे जागा मिळताना दिसत नाहीत. भारतीय जनता पक्षाने 400 पारचा नारा आधी दिला, त्यानंतर त्यातली हवा त्यांनीच काढली. हळूहळू तो 400 पारचा जो आवाज होता ना, तो मंद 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 होत जाताना दिसला. मित्रांनो, अभ्यासकाच्या मतानुसार भाजप आणि मित्रपक्ष यांना देशात 200 ते 220 जागा मिळू शकतात. आता असा अंदाज आल्यावर भाजप आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना हे आवडणारही नाही म्हणा, पण जे विश्लेषक अभ्यासक सांगतायत तेच आपण बोलत आहोत. आता महाराष्ट्रात काय? महाराष्ट्रात महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यात लढत होत आहेत. मोदी लाट नसल्यामुळे आणि भाजपावर प्रचंड नाराजी असल्यामुळे त्याचा फटका या निवडणुकीत हा भाजपा आणि त्यांच्या मित्रपक्षांना बसणार हे उघड आहे, बसलेला असल्याचं देखील दिसत आहे. भारतीय जनता पक्षानं 45 प्लसची जी काही भाषा केली होती, हा आकडा पुन्हा बाजूला पडत गेलेला दिसला. वातावरण लक्षात आल्यावर कोणी 45 प्लस म्हणताना दिसलं नाही. महाराष्ट्राच्या राजकारणात जे काही घडलं म्हणजे फोडाफोडी, पळवापळवी, ED, CBI वगैरे वगैरे, मराठी मनाला हे आवडलेले नाही आणि रुचलेलंही नाही. मित्रांनो, मतदानाचा टक्का कमी होण्यासाठी जी काही अनेक कारणं आहेत त्यातलं हे देखील एक प्रमुख कारण असावं. महाविकास आघाडीच्या सभांना जी प्रचंड गर्दी होत आहे त्याचा अर्थ काय आहे?
या प्रश्नात आणि त्या गर्दीतच बरंचसं काही उत्तर मिळून जातं. महाराष्ट्रात sharad pawar आणि उद्धव ठाकरे यांच्यावर जो काही अन्याय केला गेला आहे, म्हणजे त्यांचा पक्ष फोडणं, निवडणूक चिन्ह, पक्ष बळकावणं, पळवणं, चोरी वगैरे जे काही म्हटलं जातं ते, त्यामुळे या दोघांच्याही सहानुभूतीची मोठी लाट आहे. जी लाट सगळ्यांना डोळ्यांना दिसत आहे, ही लाट असल्याचं भाजपा मान्य करणार नाही, त्यांचे मित्रपक्ष देखील मान्य करणार नाहीत. परंतु जमीन लेवलवर जो कार्यकर्ता काम करीत आहे ना, त्याला ही लाट जाणवली आहे, दिसलीही आहे आणि त्यांनी दबक्या आवाजात ती मान्यही केली आहे. मध्यंतरी महायुतीचे मंत्री ajit pawa गटांचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांनी महाविकास आघाडीबाबत एक भाष्य केलं होतं. पक्ष फोडाफोडी केल्यामुळं लोक नाराज आहेत, sharad pawar आणि उद्धव ठाकरे यांच्याबाबत महाराष्ट्रात सहानुभूतीची लाट आहे, अशा प्रकारचे एक विधान छगन भुजबळ यांनी केलं होतं. त्यानंतर महायुतीत मोठी खळबळ उडाली. अजून मतदान व्हायचं होतं आणि महायुतीच्याच नेत्याने पवार आणि ठाकरे यांची लाट मान्य केली होती. अर्थात महायुतीत मोठी खळबळ उडाली आणि त्यानंतर भुजबळ यांनी काहीशी सारवासारव केली आणि नंतर तो विषयही मागे पडला. पण जे सत्य असतं ते दबून राहत नाही, कधीही दबून राहत नाही. ajit pawa यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मंत्री दिलीप वळसे पाटील यांनी नुकतंच माजी केंद्रीय मंत्री sharad pawar यांच्याबाबत एक महत्त्वाचं वक्तव्य केलेलं आहे. त्यांच्या या वक्तव्याची राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू आहे. सध्याच्या लोकसभा निवडणुकीत sharad pawar यांना सहानुभूतीची लाट मिळेल असं दिलीप वळसे पाटील यांनी म्हटलं आहे. त्यांच्या या वक्तव्यानंतर मात्र आता पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचेच मंत्री छगन भुजबळ यांचं देखील तसंच मोठं वक्तव्य समोर आलं. sharad pawar आणि उद्धव ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांना सहानुभूती आहे, म्हणजे sharad pawar आणि ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांना सहानुभूती आहे असं छगन भुजबळ यांनी पुन्हा एकदा सांगितलं. म्हणजे त्यांनी तशी जाहीरपणे कबुलीच दिली आहे ना, sharad pawar आणि उद्धव ठाकरे यांच्या सभांना सहानुभूतीमुळेच गर्दी झाली असं वक्तव्य छगन भुजबळ यांनी केलं आणि ते महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. सहानुभूतीचं रूपांतर मतपेटीत कसं होतं हे 4 जूनला कळेल असं देखील यावेळी बोलता बोलता छगन भुजबळ बोलून गेले आहेत. ज्या अर्थाने त्यांच्या सभा एवढ्या मोठ्या होत आहेत, sharad pawar असतील किंवा उद्धव ठाकरे असतील, त्या अर्थी त्यांच्या भोवती काही एक सहानुभूती त्यांच्यासोबत आहे हे मी म्हटलेलं आहे आणि आहेही ते सगळं. त्याशिवाय मोठ्या मोठ्या सभा झाल्या नसत्या. त्यांच्या पाठीमागे काही सहानुभूती आहे आणि ती असणार, त्यात काहीही वाद नाही. पण आता त्या सहानुभूतीचं रूपांतर मतपेटीत कसं आणि किती होत आहे हे आपल्याला 4 तारखेला कळेल असं अगदी सविस्तर आणि स्पष्टपणे छगन भुजबळ यांनी सांगितलं आहे.
आता महायुतीचेच नेते जर पवार ठाकरे यांच्याबाबत असलेल्या सहानुभूतीबद्दल कबुली देण्याचा मनाचा मोठेपणा दाखवत आहेत, मग आता पवार ठाकरे यांची लाट नव्हती असं म्हणायचं धाडस करणार तरी कोण? मग या लाटेत वाहून जाणारे ते नक्की आहेत तरी कोण? 4 जूनची वाट तर पाहावीच लागेल ना. पण वळसे पाटील आणि छगन भुजबळ यांनी दिलेल्या कबुलीचे मात्र कौतुकही करावे लागेल, कारण राजकारणातून खरेपण हरवत चाललेलं आहे. त्यात या दोघांनी मात्र निदान याबाबत तरी खरेपण दाखवले आहे. धन्यवाद तर दिलेच पाहिजे. महायुतीचेच नेते लाटेची कबुली देत आहेत, मग तुम्हाला काय वाटतं? महाराष्ट्रात यंदा होती तरी कोणाची लाट? कृपया कॉमेंट बॉक्समध्ये आपले मत जरूर मांडा. चॅनल सबस्क्राईब करायची तेवढी विसरू नका. जाता जाता एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.